हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस संवत्सर, क्रोधी अयन उत्तर ऋतू वसंत, मास फाल्गुन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची दशमी तिथी आहे. उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटानंतर एकादशी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तर आषाढ नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परियोग आहे. सायंकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात. करण मित्रांनो वनिज करण आहे. सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटानंतर भवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मीन राशीत असेल, चंद्र धनु राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यावं आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शक एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू फाल्गुन मासे कृष्ण पक्षे इंदू वासरे उत्तराषाढ नक्षत्रे परियोगे वनिजकरण युक्ताय दशमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक जे संकल्पाचे पाणी घेतलेले आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेनंतरही आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाहीत. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस आणि सव्वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चोवीस आणि सव्वीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त या मासामध्ये नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त या मासात नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सव्वीस. यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. मित्रांनो, घरी करणार असाल तर यासाठी काही नियम वेगळे आहेत मित्रांनो. प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर आपल्याला दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी आहे. तेव्हाच अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती जागृत राहते आणि आपल्याला आशीर्वाद प्रदान करते. मित्रांनो, बहुतांशी आपल्या मनोकामना ज्या आहेत शास्त्रमान्य पूर्ण करण्याचा प्रयत्न होत असतो मित्रांनो. मित्रांनो, ज्याप्रमाणे मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून सकाळ, दुपार, संध्याकाळ पूजा अर्चा अभिषेकयुक्त होत असते, तेव्हाच तेथील मूर्ती आपल्याला मंदिरातील जागृत वाटते, प्रसन्न प्रदान प्रसन्नता वाटते, प्रसन्नता देते मित्रांनो, आणि आपले आशीर्वाद देखील पूर्ण होतात मित्रांनो. तेव्हा मंदिराप्रमाणेच आपल्या देवघरातही किंवा घरातही आपल्याला वातावरण निर्माण करायचे असेल तर आपल्याला अभिषेकाचा अवलंब करावा लागेल मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये वाप विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा मित्रांनो, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, दशमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने पिंडदान युक्त श्राद्ध कर्म करणे आपल्याला गरजेचे आहे. मग ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा, तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, सायंकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत भद्रा योग आहे. हा अशुभ योग आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. यात शक्यतो महत्वाची कामे करू नका. तसेच मित्रांनो, उद्या पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत घबाड व मृत्यू योग देखील आहे. घबाड योग अत्यंत शुभ योग आहे मित्रांनो, आणि मृत्यूयोग हा जनन शांती संबंधातील योग आहे, त्यामुळे गडबड होणार नाही मित्रांनो. कारण जे काही नवीन बालक जन्म घेतील त्यांची शांती बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी विधिवत पंडिताच्या माध्यमातून करावी लागते मित्रांनो. आणि जर या बाराव्या दिवशी आपण केली नाही तर मग मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सगळे विसरून जातो मित्रांनो. पण बाळाच्या जीवनातील घडणाऱ्या शुभाशुभ घटना ह्या थांबत नाही मित्रांनो. मित्रांनो, यानंतर अमृत योग सुरू होणार आहे. हा योग अत्यंत अशुभ म्हणता येणार नाही, पण शुभ अमृतासारखा हा योग आहे मित्रांनो. याचा आपण अनुभव घेऊ शकता मित्रांनो. उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटांनंतर दग्ध योगाला देखील सुरुवात होत आहे. हा दग्ध योग देखील जनन शांती संबंधीच आहे मित्रांनो. नवीन बालके या वेळेनंतर जन्म घेतील त्यांची बाराव्या दिवशी त्यांच्या राहत्या घरी निवासस्थानी पंडिताच्या माध्यमातून विधिवत जनन शांती करणे गरजेचे आहे मित्रांनो बाराव्या दिवशी. यानंतर मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आम्ही सर्व विसरून जातो, पण बाळाच्या जीवनातील शुभाशुभ घटना ह्या होणाऱ्या थांबत नाही. तेव्हा खबरदारीने आपण या कर्मकांडाचा उपयोग करून घ्यावा. अग्नी पृथ्वीवर उद्या पहाटे पाच वाजून सहा मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ या कर्मकांड करायचे असेल तर आपण करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो. म्हणजे रेग्युलर आहे ते केव्हाही आपण करू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेसात ते नऊ वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपली कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये आपली कामे महत्वाची जी असतील तर रेग्युलर नाही पण महत्त्वाचे असतील तर ती आपण इतर वेळी पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर अस्तंगत ग्रहामध्ये सत्तावीस फेब्रुवारीपासून शनी वक्री होऊन परत तो अस्तंगत झालेला आहे मित्रांनो. तेव्हा असा अस्तंगत किंवा सूर्याजवळ जो ग्रह असतो तो निस्तेज होतो मित्रा, निर्बल होतो. असा ग्रह आपल्याला फळ देण्याच्या लायक राहत नाही. तरी देखील आपल्याला काही शनी संबंधी पूजा अर्चा करायची असेल तर आपण पंडिताच्या माध्यमातून ते करून घ्यावे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवार असं शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवशंभो महादेव.